तुमच्या देखील घरामध्ये कपडे ठेवण्यासाठी पुरेशी जागा जर होत नसेल तर ही ट्रिक ट्राय करायला काहीच हरकत नाही. त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे एक ओढणी आणि कार्डबोर्डचा असा कडकवाला पुठ्ठा आपल्याला घ्यायचा आहे. सेंटरला ठेवायचा आहे. त्यानंतर पायाने व्यवस्थित पुठ्ठा दाबून ठेवायचा आहे. पाठीमागचा भाग जो आहे ओढणी ती व्यवस्थित अशा प्रकारे वरच्या साईडला खेचून घ्यायचा आहे. पाय ठेवल्यानंतर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही याला हँडल करू शकतात, गाठ मारू शकतात. आणि बघा, एक वरती गाठ तयार करून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही भरपूर डेलीचे जे कपडे असतात ते ठेवू शकतात किंवा तुम्ही जर हॉस्टेलवर राहत असाल तर तुमचे डेली वापरण्याचे कपडे म्हणा किंवा जुन्या काही साड्या असेल किंवा अशा बेडशीट वगैरे काही पण वस्तू तुम्ही यामध्ये ठेवू शकता. आणि I hope की तुम्हाला हे ट्रिक नक्की आवडले असेल. आता याला ठेवायचं कुठे, तर तुम्ही याला बाथरूममध्ये देखील टांगून ठेवू शकतात किंवा असा कुठलाही खिळा तुमच्या घरामध्ये असेल त्याला तुम्ही टांगून ठेवू शकतात. आणि अतिशय छान आणि सोप्या पद्धतीचं आपलं हे छोटंसं कपाट तयार झालेलं आहे, जे की तुम्हा सर्वांना खूप आवडलं असेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.